हे बघा मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला घरच्या घरी कलाकंद कसं बनवायचं ते शिकवणार आहे आणि साहित्य खूप म्हणजे खूप कमी लागतं आणि तेही हॉटेलसारखं तयार होतं. तर हे बघा, इथं मी 1.25 लिटर दूध घेतलं आहे, 3 चमचे साखर आणि 2 चमचे साजूक तूप, थोडंसं ड्रायफ्रूटची पावडर 1 चमचा, थोडंसं वेलची पूड आणि लिंबूचा रस, एक लिंबू बास, ठीक आहे, एक लिंबू. आता आपण पुढची प्रोसेस बघूया आणि खूप कमी साहित्यात इतकं सुंदर असं कलाकंद तयार होतं, मी तुम्हाला दाखवते. आता हे कढईतलं दूध आपण गॅसवर ठेवूया. आता आपल्याला हे दूध पूर्ण गरम करून घ्यायचंय. मी गरम केल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, दुधाला किती छान अशी उकळी आली आहे आणि त्याच्यावर हे बघा साय पण आली. तर आता आपल्याला ही साय आणि थोडंसं दूध एका फुलपात्रात काढून घ्यायचं. हे बघा, हे बघा, एवढं फुलपात्र भरून आपण दूध बाजूला काढायचं आहे आणि हे बाकीचं दूध हे असंच राहू द्यायचं आहे. हे बघा, हे मी साईडला ठेवून घेतलं आहे. आता आपण या दुधामध्ये हे बघा लिंबाचा रस घेतला आहे ना, आता हा लिंबाचा रस थोडा थोडा करून टाकायचा आपल्याला दुधात. हे बघा, आधी मी थोडासा टाकला आहे आणि हलवत राहायचं आहे दूध. विशेष म्हणजे गॅस पण फुल करायचा. जेव्हा आपण लिंबाचा रस टाकला ना त्याच्यात, तेव्हा आपण गॅस फुल केलेला आहे आणि त्याला हलवत राहायचं आहे. आता आपण हा पूर्ण लिंबाचा रस त्याच्यात टाकून घेणार आहे. हे बघा, हे बघा, आपलं हे दूध आता फाटलेलं आहे आणि लिंबाची बी टाकायची नाही त्याच्यामध्ये बरं का, फक्त आणि फक्त लिंबाचा रस हा गाळून टाकायचा. हे बघा, आणि त्याचं एकदम असं हे बघा, त्याचं एकदम नितळ असं येलो कलरचं पाणी साईडला झालंय आणि आपल्याला पाहिजे तेवढं ते दूध फाटलेलं आहे. तर आता हे दूध आपण एका चाळणीत ओतून घेणार आहे. तर माझ्याकडे ही सुती चाळण म्हणजे हिची याच्यातून ते गळणार नाही खाली, त्याच्यामुळे मी ही चाळण घेतली. पण जर तुमच्याकडे अशी चाळण नसेल आणि मोठी असेल तर ती मोठी चाळण खाली ठेवायची, त्याच्या खाली एक बाऊल ठेवायचं आणि त्याच्यावर कपडा ठेवायचा पांढरा शुभ्र आणि त्याच्यामध्ये ते गाळून घ्यायचं. हे बघा, आता आपण हे गाळून घेणार आहोत. हे याच्यातून खाली पडणार नाही, त्याच्यामुळे मी ही चाळण घेतली आहे. तुम्ही कपड्यात टाकून आणि त्याला मग मला दाखवते, पण हे खाली अजिबात गळणार नाही आहे, त्याच्यामुळे मी या चाळणीत हे बघा खाली नुसतं पाणी आहे आणि त्याला थोडंसं ते गरम आहे, त्याच्यामुळे आपण चमच्यानीच असं दाबून घ्यायचं. तुम्ही कपड्यांनी डायरेक्ट असं पिळू शकता त्याला.
ते थोडं गार होईपर्यंत आपण इकडची प्रोसेस करूया. बघा मैत्रिणींनो, आपल्याला तुपा साखरेसोबतच हे 3 चमचे मिल्क पावडर पण घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, मी आता कढई गॅसवर ठेवली आणि गॅस पेटून घेतला आहे. पण जर तुमच्याकडं दुसरं भांडं अवेलेबल नसेल, जर त्याच कढईत तुम्हाला करायचं असेल तर कढई ही घासून घ्या, कारण ते लिंबाचं पाणी असतं ना आपण टाकलेलं, म्हणजे जेव्हा आपण ही पुढची प्रोसेस करतो तो तेव्हा ते खराब व्हायला नको, त्याच्यामुळे ती घासून घ्यायची. तर हे बघा, आता याच्यामध्ये आपण हे जे दूध आहे ना, ही साय आणि दूध आहे फुलपात्रातलं, तरी आपण याच्यात टाकून घेणार आहे. आता त्याला थोडीशी, ते ऑलरेडी गरम होतं आणि आता इथे गरमच आहे, म्हणजे वाफा निघतंय त्याच्यातून आणि ते कमी असल्यामुळे ते इतक्यात तापून जातं. याच्यात आपण ही 3 चमचे मिल्क पावडर ही टाकून घेणार आहे. हे बघा, कारण कोणतंही आपण टाकतो तेव्हा त्याच्यामध्ये गिठोळ्या होऊ नये, असं ते खाली लागू नये, त्याच्यासाठी गॅस हा कमीच ठेवायचा आहे. फुल गॅसवर ते लागू शकतं खाली. तर हे बघा, ते सगळं आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिल्क पावडर आणि दूध आहे. हे बघा, आपलं मिल्क पावडर छान असं मिक्स झालंय. ते थोडंसं राहिलं तरी त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. हा, हे बघा, ते आपण सगळे एकत्र करून घेतलंय. आता याच्यात आपण हे 2 चमचे तूप टाकणार आहे. आणि ते पण छान असे हलवून घ्यायचे. गॅस हा मंदच पाहिजे. ते बघा, तूप पण त्याच्यात सगळं मिक्स झालंय. आता ही आपण 3 चमचे साखर घेतली होती, आता ही आपण याच्यात टाकून घेणार आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपण याला हलवायचंय. गॅस थोडासा फुल केला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण थोडासा करायचा आहे 2 मिनिटं आणि परत कमी करायचा. कमीच गॅसवर विरघळायची साखर शक्यतो. बघा, साखर आपली पूर्णपणे विरघळली बघा. आणि दूध तूप ते सगळं टाकल्यानंतर त्याचा कलर बघा, दुधाचा किती सुंदर असा चेंज पण झालेला आहे, येलो येलो कलर पण आला आहे त्याला, छान आपल्याला पाहिजे तसं. आणि हे बघा, साखर पण पूर्ण विरघळलेली आहे. आता हा गॅस आपण कमीच राहू द्यायचा. आपण त्याचं हे बघा किती छान असं गार पण झालंय ते तोपर्यंत. आता आपण याला सगळं असं हातात घेऊन त्याला बघा, थांब, असं आपण त्याला पिळून घेतलंय. बघा किती कोरडं कोरडं झालंय ते. बघा किती छान झालंय आपलं. तेव्हा आपण ते पिळून घेईपर्यंत हे एकदम घट्ट असं झालंय. हे बघा, आता हे आपण याच्यात टाकून घ्यायचंय आणि याचबरोबर आपण ही वेलची पूड पण याच्यात टाकून घेणार आहे. त्याचा सुगंध इतका सुंदर सुटलाय की बास कधी. हे बघा, आता याला हे सगळं आपण आधी एकजीव करायचं आणि मग गॅस फुल करायचं आहे आपल्याला. बघा किती सुंदर असं आपलं हे बेटर तयार झालंय. आता थोडासा गॅस फुल करायचा आणि त्याला चांगलं शिजवायचं 2च मिनटं. हे बघा, त्याचं जे पाणी वरती येतं ना, हे बघा, हे जे पाणी आहे ना, ते पाणी आटवायचं त्याचं, थोडंसं, जास्त नाही हा. बघा आता आपलं हे तयार झालंय. आता आपण एखाद्या छान अशा केकचं जर भांडं तुमच्याकडे चौकोनी असेल किंवा गोल असेल तर तुम्ही त्याच्यात सुद्धा ते काढू शकता. हे बघा, आपलं हे किती छान असं बेटर तयार झालंय. बघा, आपलं कलाकंद आता हे रेडी झालेलं आहे. छोट्या साईजचा असा डबा घेतलेला आहे आणि हे जे वाटीत आपलं थोडंसं तूप उरलं होतं ते त्याला आतून आपण सगळं असं लावून घ्यायचं आहे. बघा, साईडनी पण लावायचं आणि असं आतून पण लावायचं. आणि आता हे जे बेटर केलेलं आहे आपण ते सगळं आपण या डब्यात ओतून घेणार आहे. हे छान काढून घेतलंय आणि हे बघा, सेट करून घ्यायचंय त्याला आता छान. हे बघा, हे बघा किती सुंदर असं सेट केलंय. आणि हे जे ड्रायफ्रूटची पावडर आहे ही टाकायची, तुम्ही त्याच्यावर पिस्ता पण टाकू शकता, पण माझ्या मुलांना पिस्ता आवडत नाही, त्याच्यामुळे मी ही ड्रायफ्रूटची पावडर टाकणार त्याच्यावर. पूर्ण असं गार होईपर्यंत हे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. त्याला खूप झालं तर 10 ते 20 मिनटं लागतं फक्त. ते सेट झालं का मग आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मग मी तुम्हाला नंतर दाखवते. बघा मैत्रिणींनो, आपलं हे किती छान सेट झालं आहे. आता आपण त्याला आहे ना छान असं कट करून घेऊ कलाकंद. हे बघा, हे असं साईडनी त्याला अगोदर काढून घ्यायचं. हे बघा, ते किती छान असं आपलं सेट झालंय बघा कलाकंद. आता आपण त्याचे छान असे काप तयार करून घेऊ. मैत्रिणींनो, आपलं किती सुंदर असं कलाकंद तयार झालंय बघा. किती छान असे काप पडले बघा त्याच्यावाले. बघा किती सुंदर तयार झालंय ते, एकदम मऊसूत आणि असं घरगुती आणि कमी साहित्यात एकदम असं परफेक्ट हलवाईसारखं कलाकंद हे आपलं रेडी झालंय बघा. आणि विशेष म्हणजे हे बघा, तुम्हाला दाखवते मी किती सुंदर झालंय ते. हे तुम्ही एकदम परफेक्ट झाले बघा, बघू शकता. तर तुम्हाला हे कलाकंद आजचं कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा आणि नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.